तुमच्या आधार कार्डचा वापर करून मुंबईतून मोबाईल विकत घेतलाय, त्याचा अनधिकृत जाहिराती, फसवणूक आणि इतरांना त्रास देण्यासाठी वापर होत असल्याचं सांगत 75 वर्षीय सेवानिवृत्त अधिकारी दत्तात्रय पाडेकर यांची महिन्याभराच्या कालावधीत भामट्यांकडून 7 कोटी 86 लाख 21 हजार 696 रुपयांची फसवणूक झाली आहे. डिजिटल अरेस्ट सारख्या या घटनेनंतर हवालदिल झालेल्या पाडेकर कुटुंबियांनी आज जुना राजवाडा पोलिसात धाव घेतली. त्यांची कहाणी ऐकून पोलिसांनाही डोक्यावर हात मारण्याची वेळ आली. या प्रकरणी अज्ञात भामट्यांविरोधात जुना राजवाडा पोलिसात गुन्हा दाखल झालाय. Kolhapur आतील तात्यासाहेब मोहिते कॉलनी इथं दत्तात्रय पाडेकर हे पत्नी सुरेखा पाडेकर यांच्यासह राहतात. त्यांची तीनही मुलं उच्चशिक्षित असून ती परदेशात कार्यरत आहेत. गुजरात राज्यातील जामनगर इथल्या रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंट पदावर पाडेकर यांनी नोकरी केली. 2017मध्ये ते सेवानिवृत्त झाले. तेव्हापासून ते Kolhapur आतच राहत आहेत. 24 मे 2025 रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास त्यांना दोन मोबाईल नंबरवरून फोन आले. विजय कुमार असं नाव सांगून त्यांना आपण डाटा प्रोटेक्शन बोर्ड ऑफ इंडियामधून बोलत असल्याचं सांगितलं. आधार कार्डचा नंबर कन्फर्म करण्यासाठी विचारला. तसंच आधार कार्डद्वारे 26 एप्रिल 2025ला मुंबईच्या अंधेरी इथून एक मोबाईल विकत घेतला गेल्याचं त्यानं सांगितलं. त्या मोबाईलचा वापर अनधिकृत जाहिराती, फसवणूक आणि इतरांना त्रास देण्यासाठी होत असल्याचं सांगितलं. तुमच्या विरुद्ध तक्रार आल्याचं पाडेकर यांना सांगून पोलिसांची नोटीस त्यांनी पाडेकर यांच्या पत्नीच्या मोबाईलवर पाठवली. तसंच पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडियाचे लोक असलेला फोटो पाठवून त्यानं ओळखता का असं विचारलं. तसंच कॅनरा बँकेच्या ATMचा फोटो आणि बँक स्टेटमेंट पाठवून त्यावर तुम्ही फंडिंग केल्याचा आरोप केला. तसंच या तपासासाठी कुलाबा इथं यावं लागेल असं पाडेकरांना सांगितलं. ज्येष्ठ नागरिक असल्यानं आपल्याला तिकडं यायला जमणार नाही, काहीतरी पर्याय काढा अशी विनंती पाडेकर यांनी त्या अधिकाऱ्यांना केली. त्यावर नॅशनल सिक्युरिटी संदर्भातील केस असून माहिती प्रसारित करू नका, ही केस ईडीकडे ट्रान्सफर करतो असं भामट्यांनी सांगितलं. लगेचच दुसऱ्या क्रमांकावरून पाडेकर यांना फोन आला. ईडी ऑफिसर संदीप राव बोलत असल्याचं सांगण्यात आलं आणि व्हॉट्सॲपवर सुप्रीम कोर्टाची नोटीस पाठवली. त्यामुळं पाडेकर दाम्पत्य घाबरलं. त्यानंतर रिझर्व्ह बँक आणि सेबीच्या पत्राचा मेसेज पाडेकर यांना आला. चौकशी पूर्ण झाली असून तुमचे सर्व पैसे परत केले जातील, तोवर तुमचे शेअर्स विका असं त्यांनी सांगितलं. त्याचे 7 कोटी 86 लाख 21 हजार 696 रुपये मंगळवार पेठ शाखेच्या ICICI बँकेच्या खात्यावर जमा झाले होते.
ती रक्कम ताबडतोब ईडीकडे जमा करा असं सांगण्यात आलं. Fino Payment Bank, Bank of Maharashtra, IndusInd Bank, IDFC First Bank, Yes Bank, Utkarsh Small Finance Bank, Rajasthan Marudhara Gramin Bank या बँक खात्यावर पाडेकर यांनी रक्कम वर्ग केली. ही रक्कम 24 जून 2025 पर्यंत अकाउंटवर जमा होईल असं त्या भामट्यांनी सांगितलं. मात्र वाट पाहूनही ती रक्कम परत आली नसल्यानं आपली फसवणूक झाल्याचं पाडेकर दाम्पत्याच्या लक्षात आलं. याबाबत त्यांनी आज जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे यांची भेट घेऊन तक्रार केली. त्यानुसार आज सायंकाळी जुना राजवाडा पोलिसात डिजिटल भामट्यांविरोधात गुन्हा नोंद झालाय. डिजिटल अरेस्टबाबत फोनची कॉलर ट्यून आणि इतर माध्यमांद्वारे वारंवार जनजागृती होत असूनही नागरिक अशा भामट्यांच्या सापळ्यामध्ये अडकून कोट्यावधी रुपये गमावत असल्यानं पोलीसही चक्रावले आहेत.